नमस्कार सर. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार अर्चनाजी, बोला.
अं, सर, ढोबळी मिरची खाल्ल्याने सेक्स लाईफला काही फायदा होतो का?
अच्छा अच्छा, म्हणजे आपल्या हे ढोबळी मिरची किंवा हे मोठ्या ज्या मिरची असतात ते म्हणताय ना?
कॅप्सिकम.
कॅप्सिकम.
हा.
चला, खूप खूप छान प्रश्न. बघा, खूप जणांना विचारायचा असतो, पण तुम्ही खरंच तुमचं कौतुक करेन, एवढ्या उशिरा देखील तुम्ही जागता, शो पाहता, यामध्ये सहभागी होता आणि तुमच्यासारख्या लाखो भगिनींना तुम्ही खरंच यातनं मोठा मेसेज देता. सांगूया उत्तर करायला पाहिजे की नाही अप्रिसिएशन?
हो, नक्कीच सर.
म्हणजे आपल्याला वाटतं साडे अकरा वाजले, तसं नसतं, त्याला वेळ नाही, नॉलेजला वेळ नसतो.
नाही. हो सर.
सांगूया आपण.
नक्कीच.
आपल्याला आवडतं फार ढोबळी मिरची झाली, कुठलंही आपण पाहतो चिली एखादं फ्राय असेल तर काय असतं या ढोबळी मिरचीमध्ये? सर्वात महत्त्वाचं कॅप्सिसिन नावाचा घटक हा अतिशय महत्त्वाचा असतो. कॅप्सिसिनमुळं तुमच्या शरीरातलं वजन कमी होणं, फॅट कमी होणं, बॉडी शेपिंग होणं, बॉडी कंटोरिंग होणं, एवढे मोठे फायदे आहेत. अर्थातच फॅट कमी झाल्यामुळं त्या ठिकाणी इस्ट्रोजनच्या मात्रा ह्या कमी होऊन टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा वाढतात. मित्रांनो, परत सांगतो, स्त्रियांमध्ये देखील टेस्टोस्टेरॉन असतं, त्याचाही संबंध तुमचा भावनेशी असतो, लैंगिकतेशी असतो, इच्छाशक्तीशी असतो. म्हणून ढोबळी मिरची जी तुम्ही आहारात वापरता त्यामुळं नक्कीच त्यामध्ये फायदा होतो आणि कॅप्सिसिन हा घटक त्यातला महत्त्वाचा असतो. आणि नुसतंच लैंगिकता नाही, त्या ठिकाणी स्पर्म क्वालिटी, स्पर्म प्रोडक्शन आणि ओव्हम प्रोडक्शनसुद्धा याला याचा फायदा होतो.